Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. जिल्ह्यातील 10 पराभूत उमेदवारांनी 74 मतदान केंद्रांवरील ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज दाखल केलेले आहेत. या मतदान यंत्राची पडताळणी जानेवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. पूर्वतयारी म्हणून निवडणूक आयोगाच्या वतीनं महसूल अधिकाऱ्यांसाठी 13 जानेवारीला पुणे येथे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं आहे. एका वृत्तपत्रानं दिलेल्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीत क्रमांक 2 व 3 क्रमांकावर असलेल्या पराभूत उमेदवारांना एकूण मतदान केंद्रांपैकी 5% केंद्रांवरील ईव्हीएम व व्हीव्हीपॅट तपासणी व पडताळणी करण्याची सुविधा निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिली आहे. त्यानुसार 29 नोव्हेंबरपर्यंत काँग्रेसचे उमेदवार बाळासाहेब थोरात यांनी 14, प्रभावती घोगरे यांनी 2, भाजपचे प्राध्यापक राम शिंदे यांनी 17, शिवसेना उबाठा उमेदवार शंकरराव गडाख यांनी 10, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राणी लंके, प्राजक्त तनपुरे यांनी 5, संदीप वरपे यांनी 1, प्रतापराव ढाकणे यांनी 2 व अभिजित कळमकर यांनी 3 व अपक्ष उमेदवार राहुल जगताप यांनी 2 अशा 10 उमेदवारांनी 74 मतदान केंद्रांवरील ईव्हीएम व व्हीव्हीपॅट पडताळणीसाठी जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे अर्ज दाखल केलेत. निकाल जाहीर झाल्यापासून 45 दिवसानंतर ईव्हीएम व व्हीव्हीपॅट पडताळणीबाबत निवडणूक आयोग निर्णय घेणार आहेत. त्यानुसार 7 जानेवारीला 45 दिवस पूर्ण होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगानं कारवाई सुरू केली आहे. त्यासाठी पुणे येथील यशवंतराव चव्हाण प्रशिक्षण प्रबोधिनी येथे प्रशिक्षण आयोजित केलं आहे. या प्रशिक्षणासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी सालीमठ व उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल पाटील जाणार आहेत. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.